खरं तर गेल्या आठवड्यातच शेतकऱ्यांनी जो आहे तो जे 3 कायदे गेल्या 2 वर्षापूर्वी मोदी सरकारने केले होते त्या संदर्भात हमीभाव कायदा करू अशा प्रकारे केंद्र सरकारने सांगितलं होतं. त्यावरून कुठेतरी हरियाणा आणि आजूबाजूच्या परिसरातील जे शेतकरी आहेत पंजाबमधले, पंजाब आणि हरियाणा या दोन राज्यातले शेतकरी आक्रमक झाले होते. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा आज 13 फेब्रुवारीला जे आहे ते दिल्लीमध्ये येऊन आंदोलन करणार असा इशारा दिला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर काल जे आहे शेतकरी नेत्यांची केंद्र सरकारसोबत तब्बल 5.5 तासाची बैठकही पार पडली. परंतु या बैठकीत जो आहे हा निर्णय अनिर्णित राहिल्यामुळे आज पुन्हा एकदा जे आहे ते शेतकरी दिल्लीच्या दिशेने आले आणि हे शेतकरी दिल्लीच्या दिशेने येत असताना पोलिसांनी या जो आहे ती शेतकऱ्यांची दिल्लीकडे कूच केल्यानंतर पोलीस यंत्रणा जी आहे जी दिल्लीतली ती सतर्क झाली. त्यांनी शेतकऱ्यांवरती अश्रुधुराच्या नळकांड्यांचा मारा केला. जी शंभू सीमा आहे दिल्लीच्या आणि हरियाणाच्या बॉर्डरवरती, या सीमेवरती हा सगळा प्रकार झाल्यामुळे कुठेतरी हे आंदोलन आज चिघळलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर दिल्ली पोलिसांनी या संदर्भात जो आहे तो राजधानीमध्ये कलम 144 सुद्धा लागू केलेला आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर या शंभू सीमेवरची जी ही परिस्थिती आहे, एकंदरीत लाठीमार किंवा अश्रुधुराचा मारा केल्यामुळे ही परिस्थिती आपण बघू शकता स्क्रीनवर की ही अत्यंत परिस्थिती बिकट झालेली आहे. कुठेतरी हे आंदोलन चिघळलं गेलेलं आहे. त्याचप्रकारे सुमारे शेतकऱ्यांनी सुमारे 300 मीटर जे आहे ते पुढे ढकलण्यात आलेलं आहे. एकंदरीतच दिल्ली मिळालेल्या माहितीनुसार असं सुद्धा समजतंय की आज जो आहे तो शेतकऱ्यांनी चलो दिल्ली असा Delhi Chalo March मध्ये 20,000 शेतकरी जे होते ते 2,500 ट्रॅक्टरमधून दिल्लीकडे पोहोचणार होते. परंतु त्याच आधी जे आहे ते दिल्ली आणि हरियाणाच्या सीमेवरती जी शंभू सीमा आहे इथं पोलिसांनी त्यांना अडवलं आणि अश्रुधुराचा नळकांड्यांचा मारा केल्यामुळे हे आंदोलन चिघळण्याची परिस्थिती आहे, चिघळलं आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दरम्यान आता देशाचे गृहमंत्री किंवा देशाचे कृषी मंत्री या संदर्भात आता काय निर्णय घेतात हा प्रश्न सुटला जातो का? कारण लोकसभा निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा हमीभाव कायद्याची जी आहे ते शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे हा प्रश्न आता कसा सुटतो हे आपल्याला पाहावं लागणार आहे.